आदरणीय गणेशदादा हाके, जनसुराज्य शक्ती पक्षाचे लातूर जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय माधवराव पाटील आणि ह्या सगळ्या कार्यकर्त्यांचं पाठबळ वेगळ्या वेगळ्या माध्यमातून देण्यासाठी उपस्थित राहिलेले व्यासपीठावरचे सगळे मान्यवर, खर तर सगळ्यात अगोदर ह्या अहमदपूरमध्ये माझ्या मनोगताची सुरुवात करत असताना या अहमदपूरचा आणि माझा ऋणानुबंधाची सुरुवात खर तर 2004 साली अहमदपूरकर महाराजांच्या पावन स्पर्शानं, त्यांच्या सानिध्यानं आणि त्यांच्या आशीर्वादानं झाली आणि त्यांचं आणि या अहमदपूरचं नातं हे खऱ्या अर्थानं अहमदपूरला एका वेगळ्या उंचीवर घेऊन जावं याची सुरुवात झालेलं हे नातं खरं तर आज त्यांच्या माघारी गणेशदादांच्या रूपानं महाराष्ट्राच्या विधिमंडळात जाऊन पूर्णत्वाला जाणारा दिवस आज उजाडतोय हे बघत असताना खरं तर मला या ठिकाणी अतिशय आनंद होतोय. मला आपल्या सगळ्यांना सांगितलं पाहिजे की गणेशदादांचा परिचय आपल्या सगळ्यांना खरं तर त्या ठिकाणी आहे, पण प्रामुख्याने उमेदवार कसा असावा, लोकशाहीमध्ये ज्याचा उल्लेख लक्ष्मणराव हाकेंनी केला की लोकशाहीमध्ये राजा राणीच्या पोटातनं जन्माला येत नाही, राजाला जन्म देण्याची ताकद मतदारांना मतपेटीच्या माध्यमातून देण्याचा अधिकार आपल्याला घटनेनं त्या ठिकाणी दिला. आणि हा अधिकार वापरत असताना आपला लोकप्रतिनिधी कसा असावा याचा विचार करत असताना खरं तर गणेशदादांच्याकडे एका वेगळ्या नजरेनं तुम्हाला आणि मला बघायला पाहिजे असं वाटतं. आपण गणेशदादांचा विचार करा. धनगर समाज हा या तालुक्यातला एक प्रमुख समाज घटक, त्या समाजात फार मोठं शिक्षणाचं वारसा आलेला नसताना सुद्धा आपण शिक्षणाचा आग्रह धरणारा एक मुलगा खरं तर स्वतःला शिक्षणाच्या दृष्टीने समृद्ध करायचा प्रयत्न करतो. महाराष्ट्राच्या स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून स्वतःला सिद्ध करतो आणि हे सिद्धत्व करत असताना खरं तर जो महाराष्ट्र लोकसेवेची परीक्षा पास करू शकतो त्याला स्वतःच्या आयुष्यात अनेक गोष्टी करता आल्या असत्या, ह्या न करता.